आषाढी वारीनिमित्त सालाबादप्रमाणे शेगाव येथील श्री संत गजानन महाराज संस्थानच्या पालखी सोहळ्याचं सोमवारी उपलप मंगल कार्यालय इथं मुक्काम होता.
सालाबादाप्रमाणे आषाढवारीनिमित्त शेगाव येथील श्री संत गजानन महाराज संस्थानची पालखी पंढरपूरच्या दिशेनं मार्गस्थ झाली. सोलापूर जिल्ह्यात 28 जून रोजी पालखी सोहळ्याचं आगमन झालं. 28 जून रोजी उळे येथील मुक्काम आटोपून 29 जून रोजी श्री संत गजानन महाराज संस्थानच्या पालखीचं रूपभवानी मंदिर चौकात आगमन झालं होतं. या पालखीचं स्वागत सोलापूर महानगरपालिका प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं होतं. दरम्यान श्री संत गजानन महाराज संस्थानच्या पालखीचं 29 जून रोजी कुचन प्रशाला इथं मुक्काम झाल्यानंतर पालखी 30 जून रोजी सोमवारी 7 रस्ता परिसरातील उपलप मंगल कार्यालय इथं दाखल झाली. सकाळी 10 वाजता या पालखी सोहळ्याचं आगमन झालं. यावेळी उपलप परिवाराच्या वतीनं श्री संत गजानन महाराज पालखीचं मोठ्या भक्तिभावानं स्वागत करण्यात आलं. यावेळी उपलप मंगल कार्यालय इथं पालखी विसावल्यानंतर उपलप परिवाराच्या वतीनं आरती करण्यात आली. या प्रसंगी जगन उपलप, राहुल उपलप, करुणा उपलप, साक्षी उपलप, चैताली उपलप, भूमी नल्ला, रविराज उपलप, द्वारकाप्रसाद उपलप, ऋतुराज उपलप, धनराज उपलप, सुशील उपलप, शीतल उपलप, स्वाती उपलप, स्वप्नील अकुलवार, कविता अकुलवार, श्वेता बोंथल आदींची यावेळी उपस्थिती होती. यावेळी उपलप आणि पूर्णचंद्रराव परिवाराच्या वतीनं दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. सोमवारी दिवसभर दर्शनासाठी भाविकांची मोठ्या संख्येनं गर्दी दिसून आली. सोमवारच्या मुक्कामानंतर श्री संत गजानन महाराज संस्थानची पालखी मंगळवार दिनांक 1 जुलै रोजी पंढरपूरच्या दिशेनं मार्गस्थ होईल.
साधारण आता 1996 साली या कार्यालयाचं ही वास्तूची निर्मिती झाली आणि कुठलाही आधी कार्यक्रम व्हायच्या आधी इथे पालखी येण्याचं नियोजन सुरू झालं. पूर्वी जवळच्या मनपा शाळेमध्ये पालखीचं हे होत होतो, उतरवत होते. तिथं पावसाअभावी इथं शत असल्यामुळे आणि त्यांचं महाराजांची एक इच्छा होती, या इच्छानुसार इथं आपल्याला म्हणजे त्यांचं आगमन होतं, हे आपल्याला म्हणजे खरंच गौरवान्वित गोष्ट आहे. एकूण साधारण त्यांचे 700-750 वारकरी असतात. आपल्याकडं असलेले 10 रूम्सवरती 4 हॉल्स आहेत आणि शिवाय शेजारी डायनिंग हॉल वगैरे हे सगळ्यामध्ये वारकरींचा मुक्काम असतो. साधारण 400 ते 450, 500 वारकरी इथे मुक्काम करतात. उर्वरित जे वारकरी आहेत ते अब्दलपूरकर मंगल कार्यालय येथे मुक्कामी असतात.